मित्रांनो, सर्वांना जय जय मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या पाच वर्षापासून कुठलाही व्यवसाय नसलेल्या आणि एक मोफत सेवाभाव म्हणून वेगवेगळ्या विषयावर आम्ही मोडक्या तोडक्या भाषेमध्ये समुपदेशन करत असताना, लोकांना विवाह फसवणुकीपासून सावध करत असताना सर्वात जास्त फसवणूक जी सध्या महाराष्ट्रामध्ये होते आहे ती लग्नाच्या माध्यमातून होते आहे. गरीब घरच्या मुली किंवा सर्वसाधारण कुटुंबातील मुलांना मुली मिळत नाहीत आणि या अगतिकतेचा फायदा घेऊन फसवणूक करणारे अनेक भामटे समाजामध्ये सक्रिय झालेले आहेत. आणि अशातच मग कोणीतरी अनाथ आश्रमाच्या नावानं फसवणूक करतं आणि मग अनाथ आश्रमाच्या नावानं ज्यावेळेस फसवणूक होऊ नये म्हणून याबाबत सावधगिरी बाळगणारे आम्ही काही आठ दहा व्हिडिओ की अनाथ आश्रमाच्या मुलींच्या नावाने कशी फसवणूक होते याबाबतची माहिती देणारे व्हिडिओ आम्ही मराठा लग्न अक्षदाच्या युट्यूब चॅनलवर प्रसिद्ध केले. हे एक वेगळं चॅनल आहे आमचं. या चॅनलच्या माध्यमातूनही लोकांना माहिती व्हावी हा या मागचा उद्देश आहे. आणि मग काय होतं की बऱ्याचदा आपण काय करतो की असं म्हणतात की अर्धवट ज्ञान जे असतं किंवा अपूर्ण ज्ञान माणसाला जर असेल तर ते घातकी असतं, माणसाचा घात करत असतं. आणि तीन मिनिटाचा चार मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण न पाहता लगेच आम्हाला फोन सुरू होतात की तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, अनाथ आश्रमात तुमच्या मुली आहेत का, असं आहे का. म्हणजे आपल्याकडं उघड्या नागड्या रील्स पाहण्यासाठी, रिकामे चाळे करण्यासाठी, बारवर बसण्यासाठी, रिकाम्या नको त्या गोष्टी करण्यासाठी भरपूर वेळ आहे. परंतु एखादा मजकूर जर आपल्या माहितीचा असेल, आपल्या फायद्याचा असेल की ज्याच्यामुळे आपल्याला ज्ञानामध्ये भर पडेल किंवा आपण सजग राहू, तर ह्या गोष्टींसाठी आपल्याकडं वेळ नसतो. आणि मग अशाच गोष्टीचा कुठेतरी आमच्यासारखी जे काही बोलण्यामध्ये पटाईत असतात तर ती भामटी लोक या गोष्टीचा गैरफायदा घेतात आणि तुमची आमची फसवणूक करत असतात. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण जवळपास पस्तीस छत्तीस जिल्हे आहेत आणि आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतो तर त्या जिल्ह्याच्या ठिकाणी आपण शोध घेतला पाहिजे की आपल्या जिल्ह्यात एखादा अनाथ आश्रम आहे का. उगीच आपण बावचळल्यासारखं करतो आणि तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, कोणी नगरच्या नावानं, कोणी लातूरच्या नावानं, कोणी कोल्हापूरच्या नावानं, कोणी सावली अनाथ आश्रम, कोणी अमक्या अमक्या नावानं, वेगवेगळ्या नावानं, शेतकरीच्या नावानं हे फसवणूक करणारे अनेक भामटे तुमच्या आजूबाजूला सक्रिय झाले आहेत आणि ते दररोज वेगवेगळा फंडा शोधत असतात. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे काही चार सहा ठिकाणी अनाथ आश्रम आहेत तर त्यांची लग्न करण्याची पद्धत ही वेगळी असते. त्यांना बायोडाटा प्रसिद्ध करण्यासाठी कुठलीही परवानगी नसते. याबाबत आम्ही पाच सहा माहिती देणारे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तुम्हाला जर वेळ भेटला तर ती लिंक ओपन करा, चार पाच मिनिटाचा व्हिडिओ पहा. आणि अनाथ आश्रमाच्या नावाने किंवा गरीब घरच्या मुलीच्या नावाने कुठेही कुणाच्याही फोनवर भरोसा ठेवू नका. आम्हाला बऱ्याच ठिकाणाहून फोन येतात. काल तर एका मावशीचा फोन आला की ह्या त्यांचंही काही चुकीचं नाही म्हणा, कारण ह्या भोळ्या भाबड्या बाया ज्या असतात तर एकुलता एक मुलगा असतो किंवा दोन मुलं असतात, एकाचं लग्न झालेलं असतं, एकाचं व्हायचं असतं, कुठेतरी नवऱ्याचा आधार नसतो आणि मग अशा ह्या लग्नासाठी कुठेतरी परेशान झालेले असतात, त्रस्त झालेले असतात. मग आम्हाला एक भोळ्या भाबड्या आशेनं ते फोन करतात की तुमच्याकडे आहेत का, पण अशा कोणी मुली देतं का, आपण आपल्या घरातली मुलगी अशी कोणालाही फोन कॉलवर याच्यावर त्याच्यावर देऊ का, हा विचारच करत नाही. आपण हा विचार केला पाहिजे की आपल्याला जर एखादा मोबाईल घ्यायचा तर आपण मोबाईलच्या दुकानामध्ये जाऊ, त्याच्यानंतर त्याला जर एखादा मोबाईल दाखवा म्हटलं तर तो आपल्या पुढे पाच पन्नास मोबाईल मांडल, त्याच्यानंतर ते दीड हजार रुपये तर दीड लाख रुपयांच्या किमतीचे मोबाईल तुम्हाला दाखवल, तुम्हाला कोणता पसंत पडतो तुमच्या पैशाच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही खरेदी करणार. पण लग्नाचं असं होतं का हा विचारच आपण कुठे करत नाही आणि मग कुणालाही फोन लावत बसतो आणि मग मुलगी शोधा हे करा, याचे लग्न जुळत नाही. त्याच्या मागे अनेक कारणं आहेत. मुला मुलींच्या संख्येमध्ये तफावत निर्माण झालेली आहे, मुलांची मुलींची लग्न आता शिक्षणासोबत होतात, नोकरीसोबत होतात, मुलांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढलेलं आहे, मुलींमध्ये अपेक्षा वाढलेल्या आहेत, अनेक गोष्टी याच्यासाठी कारणीभूत आहेत आणि ह्या गोष्टीचा आपण कुठेतरी विचार करत नाही आणि मग कुठेतरी आपण या गोष्टीमध्ये फसवणुकीचे बळी ठरतो. तर असो, तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. प्रत्येक प्रश्नावर आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.